म्हणजे आता माझ्या आधीच्या पिढीचे लोक तर बँकेमध्ये गुंतवायला सुद्धा घाबरायचे.
हं. घाबरायचे. हां.
पोस्ट ऑफिस हे एक त्यांचं मोठं होतं.
हां. Correct, correct. हो, हो. <chuckles> या.
तर आता हळूहळू तो चेंज होत गेलेला दिसतोय. म्हणजे
म्हणजे हीच धोक्याची घंटा आहे. अशी जर कोणी ॲडव्हर्टाइजमेंट केली आणि कोणाचे फेस वापरून नारायण मूर्ती किंवा फायनान्स मिनिस्टर सीतारामन, तर absolutely it is a fake news आणि one should never fall prey for this things. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade. होप तुम्हाला चॅनल बघून मजा येत असेल. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी आपण बोलतो आहे आणि आज आपल्याकडे एक स्पेशल व्यक्ती आलेली आहे जी बोटीवरून रिटायर होऊन आलेली आहे आणि ते शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये अधिकार पदावर होते आणि त्यांना रिटायर होऊन आता जवळजवळ 15 वर्ष झालेले आहेत. आणि त्या काळी शिपिंग लाईनला साधे फोन तर सोडा, इंटरनेट कॉल तर सोडाच, पण तुमचे सॅटेलाईट फोन्स पण अवेलेबल नव्हते त्या काळातली ही व्यक्ती आहे आणि त्यांचं नाव आहे मिस्टर वसंत पलुस्कर. पलुस्कर जे गायक, <clears throat> famous गायक, त्यांचे नातू. नमस्कार वसंतराव. तर तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा आता.
नमस्कार. हां. आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिपिंगमधनं मी 18 वर्षापूर्वी रिटायर झालो आणि त्यावेळेला बोटीवरती अकाउंटिंगचं काम मीच करत होतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आमच्या ऑफिसर्स आणि क्रूमधले बरेच लोक येऊन मला विचारायचे की बोटीवरचा पगार तुम्ही कसा इन्व्हेस्ट करता?
हम्म. बर. <chuckles>
तर त्या काळामध्ये तर काही दुसरे फारशा अशा ॲव्हेन्यूज नव्हत्याच. मी म्हटलं माझ्या काय, मी काय फक्त जे काही एक्सेस असेल ते त्याच्या FDs करतो.
हो, बरोबर आहे. हम्म.
त्याच्यानंतर
त्या काळाला बाय the way डॉलरचा रेट किती होता हो? पहिला तुम्हाला आठवत असेल तो 8 रुपये का 18 रुपये?
<chuckles> हो, आठवतंय ना, आठवतंय ना. नाही, मी साधारण 74 साली जॉईन केलं त्यावेळेला ₹8 वगैरे होता काहीतरी रेट.
8 रुपये <chuckles> आणि to 85, 11 times.
हो, हो, ₹8 रेट होता त्यावेळेला.
हां. हम्म, या. हम्म.
पण त्यावेळेला काय होतं की आम्हाला कुठल्याही देशात जरी गेलं ना तरी आम्हाला तिथली लोकल करन्सी घ्यायला लागायची.
हम्म. ओके.
जर का आम्हाला लागलीच का पैशाची जरुरी, तर लोकल करन्सी घ्यायला लागायची, not in डॉलर्स.
हां, हां, बरं बरं. हो. हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे डॉलर्सशी माझा विशेष संबंध नाही आला, डायरेक्ट संबंध नाही आला.
बरं बरं. Okay, okay. हम्म.
तर मी तर त्यांना सांगायचो की बाबा मी माझ्या FDs असायच्या प्लस PPF आणि थोडंफार म्हणजे माझे जे काही इन्शुरन्स जे होते ते it is a type of savings only.
हम्म. हो. हम्म. या. हो, करेक्ट करेक्ट. हम्म.
तर एवढेच आहेत म्हटलं माझे. आणि नंतर एक साधारण 10 वर्षाची माझी सर्व्हिस झाल्यानंतर मी थोडाफार ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागलो.
हम्म. हम्म.
अगदी सुरुवातीला 2-3 वेगळ्या वेगळ्या कंपन्यांच्यामध्ये, म्हणजे त्यावेळेला ज्या जोरात होत्या कंपन्या त्या तिथे मी गुंतवायला लागलो आणि त्याचे मला चांगल्यापैकी रिटर्न्स येत होते.
हम्म. हो हो हो, करेक्ट करेक्ट. हां. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला बरं वाटत होतं की अरे, आपला अंदाज काही चुकलेला नाही आहे.
हां हां, बरोबर आहे. हम्म.
तर आणि त्यावेळेला मी एक पुस्तक घेतलेलं होतं.
हां, शानबाग यांचं पुस्तक तेव्हा खूप फेमस होतं.
हां, एक AN शानबाग म्हणून, In the Wonderland of Investment म्हणून.
हां हां. हम्म.
तर त्याच्यावरनं मी लोकांना सांगायचो की हे तुम्ही वाचा म्हणून.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये एक चॅप्टर याच्यावरती पण होता की शेअर्समधली गुंतवणूक.
हम्म.
तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे he appeared to be rather reluctant to recommend investing in shares.
To recommend the shares. Okay.
तर म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की बेसिकली की शेअर्समध्ये जर का एवढा पैसा मिळत असता तर सगळेच ब्रोकर्स मिलियनर्स झाले असते.
हां, बरोबर आहे. जे आत्ता झाले, तेव्हा नाही झाले, आत्ता झालेत.
आणि तसं हां, आत्ता झालेले आहेत, पण त्यावेळेला काही झालेले नव्हते आणि ते दिसतच होतं म्हणजे.
<laughs> या. हां, हो, बरोबर आहे. हां, तेव्हा सगळे नॉन ट्रान्सपरंट होतं, आता सगळे ट्रान्सपरंट झाल्यामुळे ते लगेच कळतं.
हां, मग त्याच्यामुळे म्हटलं मी एवढा काही शेअर्समध्ये विशेष गुंतवत नाही आहे.
हम्म. हम्म.
माझ्या काही 3-4 कंपन्यांतले जे शेअर्स आहेत तेवढेच मी गुंतवतो.
हां. बरं बरं. आता ऑनलाईन झाल्यामुळे तुम्ही भरपूर गुंतवू शकता आणि ट्रान्सपरन्सी असल्यामुळे आता जेव्हा याचे डिफॉल्ट्स व्हायचे, ब्रोकर डिफॉल्ट व्हायचे, मग तुमचे शेअर्स तर गेले पण तुम्हाला पैसे नाही आले, ते आता अजिबात होत नाही.
हां. <chuckles>
गेल्या 8 वर्षामध्ये तर मी एकही ब्रोकर डिफॉल्ट झालेला बघितला नाही. त्याच्या आधी कलकत्त्याचे बरेचसे डिफॉल्टर्स व्हायचे किंवा त्यांनी अकाउंटिंग ठीक न केल्यामुळे किंवा स्वतः सट्टा केल्यामुळे, ब्रोकर जेव्हा स्वतः सट्टा करतो तेव्हा हा प्रॉब्लेम येतो. आणि त्यामुळे शानबागचं पण ओपिनियन, नंतर मी जे शानबागचं पुस्तक वाचलं त्याच्यामध्ये तो थोडा प्रो मार्केट झाला होता.
हां.
मे बी पहिल्या आवृत्तीमध्ये he was reluctant to recommend the share market.
<chuckles> हां. मग नंतर जेव्हा रिटायर झाला, तर रिटायर झाल्यावर झाल्याला सुद्धा मला आता 18 वर्ष होती आलीच होती.
हां, long long 18 years, yes.
Yes. तर मग माझा पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की ॲट this age, म्हणजे आता रिटायर होऊन माझे 18 वर्ष झालेली आहेत, त्यातून माझी सर्व्हिस जी होती ती नॉन पेन्शन,
हां. हो, बरोबर. हां, नॉन पेन्शन, प्रायव्हेट सेक्टर किंवा पब्लिक सेक्टर असले तरी तेव्हा नॉन पेन्शनेबल होते.
नॉन पेन्शनेबल.
हां, राईट राईट.
तर त्यावेळेला जे काही पैसे आम्ही म्हणजे फॉर the rainy day जे काही आम्ही सेव्हिंग केलेले होते त्याच्यामधनं आत्तापर्यंत व्यवस्थित चालले आणि आता त्याच्या पुढेही चालेल व्यवस्थित.
हां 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 हां. हम्म.
पण म्हणजे तुमच्या सल्ल्याप्रमाणे जो काही माझा कॉर्पस असेल ते साधारणपणे काय पर्सेंटेजमध्ये कुठे गुंतवावं असं तुम्हाला वाटतं?
हम्म. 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 हां, ठीक आहे, बरोबर आहे तुमचा काय प्रश्न आहे ते. कारण मेनली काय झालं माहिती आहे का, गेल्या काही वर्षांमध्ये इन्फ्लेशन जबरदस्त वाढलेलं आहे. आधीच्या काळामध्ये तुम्ही रिटायर व्हायच्या आधी inflation used to be typically maybe 5%, 4% real आणि CPI inflation. आता जे गव्हर्नमेंट दाखवतं आहे की परवा जे डेटा आला की 4%च्या खाली इन्फ्लेशन आलं, तो सगळा हंबक डेटा आहे. आपल्याला ज्या वस्तू डे टू डे लागतात की ज्याच्यामध्ये हाऊस रेंट आहे, मेजर एक्सपेन्सेस सांगतो तुम्हाला, त्याच्यानंतर तुमची ग्रोसरी आहे, फूड आहे, म्हणजे रोटी कपडा मकान, ह्याचं जे आहे किंवा आता आपलं बाहेर जायचं प्रमाण वाढलेलं आहे खाण्यासाठी वगैरे, तर तिथे 25% इन्फ्लेशन आहे इयर ऑन इयर.
हो.
ओके.
हां.
आणि काही ठिकाणी 8% ते 12% आहे, म्हणजे 4% तर इन्फ्लेशन कुठेच नाही आहे. Okay, except maybe very few items की जे डे टू डे लागत नाहीत असे. तर ह्या इन्फ्लेशनला फाईट करण्यासाठी, हो बरोबर आहे, ते आयटम फार थोड्या लोकांना लागतात.
किंवा फार थोड्या लोकांना लागतात.
जनरल ज्याला चांगल्या सगळ्या सवयी आहेत, वाईट काहीच सवय नाहीत, म्हणजे सिगरेट नाही, दारू नाही, तंबाखू नाही किंवा इतरही अय्याशी नाही, त्यांनासुद्धा इन्फ्लेशन हा प्रश्न आता भेडसावायला लागलेला आहे.
करेक्ट.
म्हणजे without having any bad habits. त्यामुळे इन्फ्लेशनला जर बीट करायचं असेल, कारण एफडीच्या इंटरेस्टने तर काय इन्फ्लेशन बीट होत नाही. एफडीचे इंटरेस्ट रेट आता परवा तर 7.5 टक्क्याहून 6% आणले, म्हणजे रिपो रेट कमी झाला, त्यामुळे एफडीचे इंटरेस्ट पण कमी होणार. जे आधी आपल्या काळामध्ये म्हणजे तेव्हा 15% एफडी मी एन्जॉय केलेली आहे बँकेची, हां, ते हळूहळू 12वर आली, मग 11वर आली, मग 10, आणि त्याच्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये ते 9 टक्क्याच्या खालीच आहे.
हो, हो, हो. 12. इव्हन PPFचे इंटरेस्ट रेट 12वरनं खाली आलेले आहेत.
मग हो हो, करेक्ट करेक्ट, हो, हां, हो बरोबर आहे.
सुरुवातीला म्हणजे मी जेव्हा अकाउंट ओपन केलं तेव्हा 12% होता इंटरेस्ट रेट.
हां, त्यामुळे मार्केट is telling you, म्हणजे not share market, economy is telling you that you should invest in the instrument which is giving you more than inflation ना एक्सपेक्ट इन्फ्लेशन रिटर्न.
हां, बरोबर.
त्या काळी 15% तुम्हाला एफडीला रिटर्न मिळायचं आणि inflation was 4%, so story was exactly reverse than what it is today.
हां, म्हणजे it was still lucrative.
हां, आता हां, करेक्ट. आणि used to save some money from FD interest, पण आता उलटं झालेलं आहे. आता इन्फ्लेशन इतकं वाढलं आहे की एफडीचं इंटरेस्ट पुरतच नाही आहे. त्यामुळे आता मार्केट रिलेटेड आणि जे सगळ्यात कमी ज्याच्यामध्ये रिस्क आहे ते बॅलन्स म्युच्युअल फंड जे असतात त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्हाला रिस्क फ्री 10 ते 11% रिटर्न मिळतं. आणि ह्याचं ICICI direct advantage जो फंड आहे, ICICI direct balance advantage किंवा HDFCचा पण आहे किंवा स्टेट बँकेचा पण आहे.
हां.
तर बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड म्हणजे काय असतं, हायब्रिड फंड असतो तो, म्हणजे ते साधारण 30-40% इक्विटीत गुंतवतात, बाकी सेफ इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवतात, की ज्याच्यामध्ये मनी मार्केट फंड आहे, म्हणजे ओव्हरनाईट फंड असतो ना, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट रेट चांगलाच, पैसे नाहीत परवा माझे येणार आहेत, पण उद्यासाठी सॅलरीसाठी मला काय 10 कोटी पाहिजेत, तर 10 कोटी हे फंडवाले देतात, मनी मॅनेजर जे म्हणतात ना त्यांना, त्याला म्हणतात लिक्विड फंड.
हं, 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 हं. हं, हं,
ते त्याच्यामध्ये गुंतवतात ते बॅलन्स म्युच्युअल फंड जे आहेत ते. त्यामुळे त्यांना ओव्हरऑल एफडीपेक्षा जास्त इन्स्ट्रुमेंट, जास्त इंटरेस्ट फिक्समध्ये मिळतं आणि इक्विटीमध्ये तर साधारण 15% सेन्सेक्समध्ये जे गुंतवले त्यांनी 15% मिळतं. त्यामुळे ॲव्हरेज त्यांना 12% मिळतं, तुम्हाला ते 11% देतात, 10 ते 11% ॲन्युअली.
हं, हं.
आणि history shown that so far they have not diverted from this number, 10 ते 11%. आणि तुम्हाला जर डिव्हिडंड ऑप्शन जर घेतला तर तुम्हाला दरवर्षी डिव्हिडंड पण मिळेल, पण हल्ली डिव्हिडंड टॅक्सेबल आहे, त्यामुळे I don't recommend dividend option. पण तरीसुद्धा ज्यांना वर्षाला खर्चाला पैसे बाहेर काढायचे आहेत त्यांनी डिव्हिडंड ऑप्शन घ्यावा. डिव्हिडंडसुद्धा तुम्हाला 9% डिव्हिडंड मिळतं, म्हणजे एफडीपेक्षा जास्त डिव्हिडंड मिळतं.
हां.
ते टॅक्सेबल असल्यामुळे आता डिपेंड आपलं जर इन्कम त्याच्या आतमध्ये असलं तर त्या डिव्हिडंड पण टॅक्सेबल नाही आहे, राईट. नोकरी करणाऱ्या माणसाला डिव्हिडंड टॅक्सेबल आहे, कारण त्याची सॅलरीज 12 लाख 15 लाख आणि प्लस हे म्हणजे त्याला टॅक्स द्यावाच लागतो.
हो, हो.
पण आपल्यासारख्या माणसाला dividend can be officially tax free, कारण तुमचं इन्कमच ना विदिन 12 लॅक्स आहे टोटल इन्कम.
हं, बरोबर. हां.
त्यामुळे आपल्यासारख्या माणसाने, रिटायर्ड माणसाने डिव्हिडंड ऑप्शनवाले फंड घ्यायला हरकत नाही आहे, की त्याच्यामध्ये डिव्हिडंड टॅक्स फ्री तुम्ही करून घेऊ शकता CAला सांगून, कारण माझं टोटल उत्पन्नच 12 लाखापर्यंतच आहे म्हणून.
पण म्हणजे साधारण
<clears throat>
जे तुमच्याकडे गुंतवण्यासाठी जी रक्कम आहे त्याच्यामधले किती टक्के डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवायला पाहिजेत?
नाही, आता डेट इन्स्ट्रुमेंट तुम्ही PPF असेल तर तो कंटिन्यू करा. बाकीच्या डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये टिपिकली तुम्ही 10 ते 20% गुंतवा, कारण दर 2 वर्षाला तुम्हाला मार्केटचं पीक मिळतंच. तेव्हा तुम्ही सेल करायचे, एक वर्ष बाहेर बसायचं.
हां, कारण कारण काय, आता मी सांगितलं त्याप्रमाणे आमच्या बोटीवरती क्रूमधले लोक किंवा माझ्याकडे विचारायला यायचे.
हां.
त्यावेळेला काय होतं की एक पुस्तक मी वाचलेलं होतं, AN Shanbhag म्हणून.
हां, राईट.
त्यांचं पुस्तक होतं in the Wonderland of investment म्हणून.
तो फेमस रायटर होता तेव्हा. हो, करेक्ट करेक्ट.
तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की म्हणजे त्यांचं स्वतःचं मत असं होतं की ह्या शेअर मार्केटमध्ये it is like a gamble. त्याच्यामुळे फार थोडे लोक त्यावेळेला गुंतवायचे. म्हणजे आता माझ्या आधीच्या पिढीचे लोक तर बँकेमध्ये गुंतवायला सुद्धा घाबरायचे.
घाबरायचे. हां हां, करेक्ट करेक्ट.
पोस्ट ऑफिस हे एक त्यांचं मोठं होतं.
हो हो. <laughs> या या.
तर आता हळूहळू तो चेंज होत गेलेला दिसतोय म्हणजे असं.
हो हो हो. नाही, सेबी आल्यानंतर प्रचंड त्यांनी डिसिप्लिन आणले मार्केटमध्ये. तो म्हणता ते बरोबर आहे. तेव्हा बऱ्याचशा कंपन्या फायनान्शियल गव्हर्नन्स पाळायच्याच नाहीत, त्यामुळे बुडले खूप लोक.
हां. हां, कारण त्याच्यामध्ये त्यांनी जो चॅप्टर याच्यावरती होता की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी, त्याच्यामध्ये त्यांचं पहिलं वाक्य जे होतं ते मला आठवतं आहे अजूनसुद्धा, की शेअर मार्केटमध्ये जर का एवढा पैसा येत असता तर सगळे ब्रोकर्स बिलियनर्स झाले असते.
बरोबर. हां हां, बरोबर आहे. हां, या.
<chuckles> तर तसे तुम्हाला दिसत नाहीत.
हां, राईट.
म्हणजे त्याच्यामध्ये कुठेतरी रिस्क आहे.
हो, बरोबर आहे. रिस्क आहे, no doubt, risk is still there.
हां.
अजूनसुद्धा रिस्क आहे.
हां.
पण रिस्क रिवॉर्डचं बॅलन्स तुम्ही जर सांभाळलात ना, म्हणजे हाय रिस्क असेल त्याच्यामध्ये हाय रिटर्न असतं, तर तुमचे 10% हाय रिस्कमध्ये टाका, ओके.
करेक्ट.
तुमचे 20% मीडियम रिस्कमध्ये टाका, ओके, आणि 30% कमी रिस्कमध्ये टाका. कमी रिस्कवाला म्हणजे बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड सांगितलं तो कमी रिस्कवाला, आणि उरलेले 50% तुम्ही FDमध्ये ठेवा ॲट your age.
बॅलन्स ॲडव्हांटेज. हां.
हां, तर तुमचे कॉर्पस एक्स असेल तर 10% हाय रिस्कमध्ये टाका.
करेक्ट.
हाय रिस्क म्हणजे टिपिकली डायरेक्ट स्टॉक्स, की ज्याच्यामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, सगळे MNC stocks किंवा प्रॉक्टर अँड गॅम्बल आहे, सगळे खूप हायर रेटला आहेत, पण ते सेफ शेअर आहेत. सगळ्यात हाय रेटला जे शेअर असतात ते सगळ्यात सेफ असतात आणि ते योग्य वेळेला घ्यायला पाहिजे, योग्य भावा मार्केट पडल्यानंतर घ्यायला पाहिजे.
हां, हां, हां. बरोबर.
आता सगळे शेअर सध्या गेले 6 महिन्यामध्ये हे सगळे शेअर्स खाली आले. हिंदुस्तान लिव्हर घ्या किंवा प्रॉक्टर अँड गॅम्बल घ्या, 3-3 हजार रुपये खाली. प्रॉक्टर अँड गॅम्बल जो 17,000चा तो 13,000ला आला आहे. तर it is good time to buy आणि जो तुम्हाला धोका देणार नाही असं, कारण ते डे टू डे यूजमध्ये प्रॉक्टर अँड गॅम्बल जे केटर करतं प्रोडक्ट ते.
हं, हं, हं. हां, पण याच्यामध्ये आणखीन एक विचारायचं होतं, की जेव्हा त्याचे रेट्स खाली असतात तेव्हा तो it's the best time to buy. पण याच्यामध्ये असं पण असतं ना, की तुम्ही विकत घ्यायला तयार आहेत, पण कोणीतरी विकणारा पाहिजे ना.
हो, असतात ना मार्केटमध्ये घाबरणारे खूप असतात.
त्या त्या लो लो रेटला विकणारा पाहिजे ना.
हो हो हो, असतात असतात, विकणारे असतात ना, कारण त्यांनी 3,000ला घेतलेला असतो 10 वर्षापूर्वी आणि त्याला तो आता भित्रट असल्यामुळे त्यांनी 16,000 बघितले, 17,000 बघितले, आता 13ला, त्याला वाटतं 12ला येणार म्हणून तो विकून टाकतो.
अच्छा, अच्छा. हां, अच्छा.
त्यामुळे लिक्विड शेअर्स आहेत, लिक्विडिटीचा काय प्रॉब्लेम नाही शेअर मार्केट्समध्ये, especially except for few instruments like ETF, कारण ETF आता गेल्या <clears throat> वर्षभरामध्ये प्रोडक्ट लॉन्च झाला, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स.
हां, हां, हां.
हां.
त्याच्यामध्ये निफ्टी 50 ETFला काही प्रॉब्लेम नाही लिक्विडिटीचा. बँक निफ्टीचा हायली लिक्विड आहे बँक निफ्टी ETF. पण जे उरलेले आहेत ना, ऑटो ETF किंवा कन्झम्पशन ETF किंवा FMCG ETF, त्याला थोडा लिक्विडिटीचा प्रॉब्लेम आत्ता आहे, पण ओव्हर पिरियड ऑफ टाईम तो पण जाईल. म्हणजे सगळ्यात safe item to invest is ETF, exchange traded funds, की ज्याच्यामध्ये cost of the product is less आणि म्युच्युअल फंडाला cost of the product is 1 to 2%, ETFला 0.1 to 0.2% आहे.
हां. हं.
म्हणजे जे लोक ETF product बनवतात त्यांची कॉस्ट काहीच नाही आहे, म्हणजे 1.1% आहे नॉमिनल, काहीच नाही. म्हणजे म्युच्युअल फंडवाले स्वतःचे 1% 2% काढून मग उरलेली NAV तुम्हाला डिक्लेअर करतात, त्यामुळे ते 1-2% त्याची कॉस्ट आहे.
हो, काहीच नाही. उरलेले देतात. हां, बरोबर.
पण ETFची सगळ्यात कमी कॉस्ट असलेलं प्रॉडक्ट आहे, म्हणजे त्याला म्हणतात मार्केट एफिशियंट प्रॉडक्ट ETF.
हां.
तसं तुम्ही हाय रिस्क, लो रिस्क आणि मिडियम रिस्क आणि बाकीचे एवढे 50% इन फिक्स डिपॉझिट्स किंवा पोस्ट ऑफिस, की ज्याच्यामधनं तुम्हाला रेग्युलर इन्कम दर महिन्याला मिळेल असं.
बाकीचे हां.
आणि हे तुम्हाला दर 2 वर्षाने चांगलं इन्कम मिळतं, पण 2 वर्ष थांबायचं पेशन्स पाहिजे. आता तुम्ही आता मी सांगितलं प्रॉक्टर अँड गॅम्बल 13,000ला आला आहे, तो 12ला पण येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आत्ता एकच घ्या, एक महिन्याने अजून एक घ्या, असं त्याला स्पेसिंग करायचं थोडं.
हां, हां. अच्छा.
आणि you can do, any common man can do the market. फक्त त्याला पेशन्स पाहिजे आणि 100 ठिकाणी त्यांनी विचारायला नको, 2-3 ऑनेस्ट लोकांना विचारा, जे तुमचे टिपिकली मित्र असतात की तुम्हाला कधीच रॉंग ॲडवाईस देणार नाही.
हां, हे एक मोठं असतं की नाही,
ते म्हणतील मी बुडलोय तू बुडू नकोस, किंवा <clears throat> मी कमवलंय तू पण कमव, हे असं असं कर, असं सांगतील तुम्हाला.
हे एक नेहमी ऐकायला मिळेल, मला अमुक-अमुक टिप मिळालेली आहे म्हणून म्हणून घ्यायचा.
<clears throat> हां, नाही, टिप बेस तुम्ही बाय कधीच नाही करायचं.
<laughs> हां.
टिप बेस नाही, कधीच नाही घ्यायचं. You should study yourself आणि स्टडी नसेल तर मग म्युच्युअल फंड.
हां.
आणि तुम्ही जे रेग्युलर प्रोडक्ट वापरता ना घरी, आता काय इडिबल ऑइल, इडिबल ऑइलचा कुठला शेअर आहे? आहे अडानी विल्मर is edible ऑइलचा शेअर. त्याच्यानंतर तुम्ही टूथपेस्ट वापरता, Colgate is top notch company किंवा पतंजली.
हो.
नंतर तिसरं काय तुमचं बाबा खाण्यापिण्याचे रेग्युलर तुम्ही आयटम घेता, ITC, one of the cigarette तुम्ही पित नसाल पण ITCचे रेडीमेड फूड प्रॉडक्ट्स खूप हिट आहेत. ओके, हिंदुस्तान युनिलिव्हर, सगळेच प्रॉडक्ट आपण वापरतो, soap, shampoo and everything what they make we use.
हो, हो.
तर असे 4-5 शेअरमध्ये मी असे म्हणजे बरेच मित्र आहेत माझे की ते फक्त एका शेअरमध्ये खेळतात, ओनली वन शेअर.
बरं.
आणि MNC share असतो तो टिपिकली, किंवा बजाज फायनान्स किंवा टाटा कंझ्युमर किंवा टाटा स्टील, त्याच्यामध्ये एवढे चढउतार होत असतात.
हां, हां, हां.
आता तुम्हाला मी ग्राफ दाखवतो, किंवा आता हा मी टिपिकली <clears throat> टायटन इंडस्ट्रीचा ग्राफ दाखवतो तुम्हाला. असा टायटन इंडस्ट्रीचा ग्राफ आहे की तो फॉरेवर वर गेला आहे, कारण सोन्याची काय हौस संपत नाही बायकांची, दागिन्यांची हौस अजिबात संपत नाही, आणि ते लोक साड्यांमध्ये शिरले, त्यामुळे Titan is going to be ना share of the future even now.
हां, अच्छा, अच्छा. अच्छा, टायटन साड्यांच्यामध्ये आलेत का?
हो, साड्यांमध्ये आलेत आता. तर टायटन आहे बघा, 10 वर्षापूर्वी 2013ला 285 रुपये होता जानेवारी 13ला, आणि आज तो ऑक्टोबर 24मध्ये, म्हणजे आता मला सेबीच्या प्रमाणे आत्ताचा भाव नाही सांगता येणार, पण गेल्या महिन्यामध्ये तो 3800 होता, मग 4000 ऑलमोस्ट, 200 300वरनं 4000 10 वर्षामध्ये.
अच्छा.
मग किती झालं CAGR बघा, 10 पट, मोर दॅन 10 टाईम झाला, की 15 पट झाला.
हं, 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 हं. हो, पण
15 पट झाला 10 वर्षामध्ये, म्हणजे 5 वर्षात दुप्पट, म्हणजे 15% CAGRची मी डेफिनेशन केले. ओके, 10 वर्षात चौपट, 15 वर्षामध्ये 8 पट आणि 16 म्हणजे 15, हे 15 वर्षाच्या आधीच 8 पट झालं आहे.
8 पट.
म्हणजे ह्याला जवळ तुम्हाला 21% CAGR मिळाला आहे compared to bank FD of 6%, 8% जो भी आहे वो.
हं.
आणि आपला बॅलन्स म्युच्युअल फंड 11%. ठीक आहे ना. असा एखादा शेअर असतो किंवा मार्केटमध्ये 5000 शेअर आहे, मी नेहमी सांगतो, त्यातले 500 चांगले शेअर आहेत.
हां, हां.
चांगले म्हणजे ते good management, reliable management, good governance on finances आणि प्रोडक्ट.
आणि हे इंट्राडे ट्रेडिंग जे असतं ते काय असतं?
नाही, इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे <laughs> ज्यांना जीवनात काहीच करायचं नसतं ते तिथे इंट्राडे जाऊन बसतात. बायकोच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी तिथे जाऊन बसतात. दिवसभर तिथे असतात 10 ते 3, 3ला हात हलवत परत येतात किंवा पैसे घेऊन परत येतात. आज आणले तर उद्या जातात, उद्या आणले तर परवा जातात. त्यामुळे intraday trading I don't advise at all.
हां, म्हणजे हां.
जे फायनान्शियली खूप लकी माणसं आहेत ते लोक इंट्राडेमध्ये, पण असे 1% सुद्धा माणसं नाहीत इंट्राडेमध्ये पैसे कमवणारे.
म्हणजे Intraday is real gambling.
Timepass, हां, real gambling and timepass.
हां.
हां, real gambling and timepass. ते सांगत पण नाहीत घरी की मी एवढे हरलो म्हणून. आज मिळालेले सगळे सांगतात, हरलेले कोण सांगत नाही ना. तर intraday is totally, one should never do. There are so many other good things to do in life in that productive time, की तिथे जाऊन ब्रोकरकडे जाऊन बसण्यात काय अर्थ आहे? Okay, you can go to broker to find out मार्केटची कंडिशन काय.
हां, हां, हां.
ब्रोकरनी माणसं काढलेली असतील तर तेव्हा तो घ्यायचा टाईम आहे. ब्रोकरनी रिक्रूट केली असतील माणसं टर्मिनलवर की गेल्या वेळेला आपण बघितलं दोघंच होते, आता 5 आलेत, म्हणजे धंदा चांगला चालला, म्हणजे डिमांड खूप आहे शेअर्सला, त्यावेळेला तुम्ही विकून टाकायला पाहिजे.
<chuckles> हां, हां, हां.
You should not buy that time. पण लोक हीच घोडचूक करतात की जेव्हा सगळे घेतात तेव्हा तुम्ही पण घेता, तेव्हा तुम्ही विकायला पाहिजे. आणि जेव्हा कोणीच घेत नाही तेव्हा तुम्ही घेत नाही, कारण तुम्ही खूप भिलेले असता, तेव्हा तुम्ही घ्यायला पाहिजे shares. This is the beauty असं.
आणखी एक गोष्ट.
आणि हे स्टेप बाय स्टेप घ्यायचं, असं नाही की बा एकदम सगळे तुम्ही 10 लाख लावलेत.
हां. अच्छा, आणखीन एक गोष्ट विचारायची होती, म्हणजे nothing related to stocks and shares. हे गव्हर्नमेंटनी मध्यंतरी जे आणलं ते ₹21,000 तुम्ही गुंतवा आणि महिन्याभरानंतर त्याचे 15 लाख होतील वगैरे, ते काय आहे प्रकार?
महिन्याभरानंतर 21,000 गुंतवा?
हो. हो.
नाही भाऊ, मी तर ही नाही वाचली स्कीम.
अरे त्याच्या म्हणजे CEO हां, आणि इव्हन आपली फायनान्स मिनिस्टर की तुम्ही इतके गुंतवा, 15 लाख तुम्हाला एका महिन्यामध्ये मिळतील.
हां, नाही मग ते नाही नाही नाही, ही सगळी फेक स्कीम किंवा ही सगळी आर्टिफिशियल <laughs> इंटेलिजन्सने.
नाही, पण फेक वाटत नाही आहे ती. काय म्हणजे मला माहिती नाही. इतक्या ठिकाणी ती येते, आलेली आहे ती.
नाही नाही नाही, सोशल मी तर काय वाचले नाही, पण असले तरी डेफिनेटली असं कुठेच स्कीम ही जर म्हणजे हीच धोक्याची घंटा आहे. अशी जर कोणी ॲडव्हर्टाइजमेंट केली आणि कोणाचे फेस वापरून नारायण मूर्ती किंवा फायनान्स मिनिस्टर सीतारामन, तर absolutely it is a fake news आणि one should never fall prey for this things. म्हणजे आमच्या काळात सुद्धा 16% सुद्धा FDs होत्या, त्याच्यामध्ये आमचे पैसे बुडलेले आहेत.
हो.
कारण 16% म्हणजे तुम्ही अट्रॅक्ट व्हा, 1% जास्त म्हणजे भरपूर आहे, पण तिथे बुडतात पैसे हमखास. त्यामुळे ह्या स्कीममध्ये पण काय अर्थ नाही आहे.
ते तर आहेच. म्हणजे ते आता बऱ्याच वेळेला मी सांगितलं तसं आमची बोट चेन्नईला गेली <clears throat> की तिथे बऱ्याच ठिकाणी अशा ॲडव्हर्टिजमेंट्स लावलेल्या असायच्या की <clears throat> पैसे गुंतवा, तुम्हाला 24% व्याज देतो आम्ही वगैरे.
हां, ते सगळं फेक.
आणि ते मला येऊन विचारायचे की 24% व्याज देतात तर मी इथे गुंतवायचे का? मी म्हटलं, हे बघ, त्याला 24% व्याज तुम्हाला देण्यासाठी त्याला मुळात किती मिळवायला मिळायला पाहिजे आणि ते कुठे मिळतील का, ह्याचा तुम्ही विचार करा.
हो. Correct, correct. Correct, correct. प्रश्नच नाही. हो. चला, बऱ्याच गप्पा झाल्या, मस्त गप्पा झाल्या.
हो, अगदी अगदी, नक्की.
अजून काय प्रश्न असेल तर पुढच्या भागात तुम्ही विचारा. आणि thank you so much for coming on to my channel.
It was my pleasure.
आणि you are the first person who has so candidly spoken about his journey in shipping.
<chuckles>
आणि त्या काळी, म्हणजे त्या काळी नवीन मुलांना माहितीच नसेल की त्या काळी ISD phone होता फक्त, मोबाईल फोन नव्हताच, स्टॉक मार्केट पण डिजिटल नव्हते.
हो हो.
ब्रोकरला तुम्ही जाऊन ऑर्डर करायला लागायची फिजिकली किंवा पोस्टाने. माझ्या वडील तर पोस्टाने ऑर्डर कळवायचे आणि मग पोस्टाने शेअर यायचे 2 महिन्यांनी.
<chuckles>
काय रेट मिळाला आहे तो सगळा असा तसाच असायचा. म्हणजे आता कसं लगेच कळतं की बाबा हा शेअर 100.1 रुपये आहे.
हां, बरोबर.
त्यावेळेला 100.1 काय, ब्रोकर 1000 लावले तरी, म्हणजे 1000 नाही पण 110 लावले तरी कळायचं नाही. तर त्या जमान्यापासून तर आता डिजिटल क्रांतीपर्यंत, आता तर सगळ्यांनी शेअर मार्केटमध्ये इतकी ट्रान्सपरन्सी आणि कम्युनिकेशन गॅप शून्य असल्यामुळे immediately start loving it. आणि ऑब्व्हियसली तुम्ही जेव्हा पोहायला जाता तेव्हा हळूहळू जाता, एकदम काय तुम्ही उडी मारत नाही तलावामध्ये. सो नक्कीच हा चॅनल तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.